ओबीसी आरक्षणासंदर्भात चर्चा करण्यासाठी ओबीसींचं शिष्टमंडळ सरकारकडे चर्चा करण्यासाठी जाणार नसून सरकारनं चर्चेसाठी यावं, अशी मागणी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी केली आहे. काल राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं उपोषणकर्त्यांची भेट घेऊन आज होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चेसाठी येण्याचा प्रस्ताव ठेवला होता. यावर ओबीसींचं शिष्टमंडळ चर्चेसाठी येईल, मात्र सरकारनं लेखी आश्वासन देईपर्यंत उपोषण सुरूच राहील, अशी भूमिका हाके यांनी घेतली होती.
शिष्टमंडळ आमची इथली लोकलची बॉडी आहे, संयोजन समिती. ही संयोजन समिती निर्णय घेईल. आमच्या सगळ्यांचा आणि संयोजन समितीचा निर्णय असा झालेला आहे की आम्ही असे शिष्टमंडळ न पाठवण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळानं महाराष्ट्रातल्या 12 करोड जनतेचे आपण मंत्री आहोत या भावनेनं वागावं, एवढीच माझी भावना.